नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 18 कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल याविषयी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चित्राचे नीट निरीक्षण करा. इथे चार चित्रे दिलेली आहेत. ही सन 1950, दुसरं सन 1970, हे तिसरं चित्र सन 1990 आणि हे आजचं, अशा प्रकारे हे चित्र दिलेले आहेत. करून पहा. आई वडील आणि आजी आजोबांना विचारून तुमच्या कुटुंबाविषयी खालील माहिती मिळवा. वर दिलेल्या वर्षी तुमच्या कुटुंबात किती माणसे होती? म्हणजे पहिला चित्र आपण जे बघितलंय बघा, सन 1950 मध्ये तुमच्या घरी तुमच्या कुटुंबात किती माणसे होती? कुटुंबातील माणसांच्या संख्येत बदल झाला का? हा बदल कशामुळे होत गेला? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या आई वडील किंवा आजी आजोबांना तुम्हाला विचारायचं आहे. कुटुंबातील माणसांची संख्या वेगवेगळी असू शकते. ही संख्या कायम तशीच राहत नाही, ती कमी अधिक होत असते. कुटुंबातील सदस्यांच्या लग्नांमुळे कुटुंबांच्या सदस्यांच्या संख्येत वाढ किंवा घट होते. लग्नानंतर काकू किंवा वहिनी आपल्या घरी आल्याचे आणि आत्या किंवा ताई दुसऱ्या घरी गेल्याचे तुम्ही पाहिले असाल. जन्म किंवा मृत्यूमुळेही कुटुंबातील सदस्यांच्या संख्येत बदल होतो. नवी पिढी जन्माला येते, त्याचबरोबर कुटुंबांची वाढ होते. म्हातारपण, आजार, अपघात यासारख्या कारणांमुळे कुटुंबातील सदस्य दगावतात, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी होते. काही वेळा शिक्षणासाठी मुले मुली दुसऱ्या ठिकाणी जातात, तसेच कामधंदा, नोकरी, व्यवसायानिमित्त घरातील माणसे दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहतात. अशा प्रकारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला स्थलांतर करणे असे म्हणतात. विवाह, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी अधिक होत राहते. अशाच प्रकारचे बदल फक्त आपल्याच कुटुंबात होतात असे नाही, असे बदल संपूर्ण समाजातही होत असतात. माहीत आहे का तुम्हाला? पक्षी सुद्धा स्थलांतर करतात. अन्न आणि निवाऱ्यासाठी अनेक पक्षी स्थलांतर करतात. आकाशात इंग्रजी व्ही अक्षरासारखे आकार करून उडणाऱ्या हंसांचा थवा तुम्ही पाहिला आहे का? अत्यंत सुंदर दिसणाऱ्या रोहित पक्ष्यांविषयी तुम्ही ऐकले आहे का? हे पक्षी दरवर्षी ठराविक वेळी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात. काही पक्षी दूरवर उडत जातात तर काही जवळच्याच ठिकाणी जाऊन राहतात. ऑक्टोबर ते मार्च या महिन्यांच्या दरम्यान रोहित पक्षी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. पक्षी थव्या थव्याने उडतात. ते एकमेकांच्या सोबतीने एक राहत असले तरी त्यांना काही माणसासारखे कुटुंब नसते किंवा माणसासारखा शेजारही नसतो. सांगा पाहू, खाली दिलेल्या तिकिटांची चित्रे पहा. या दिलेल्या तिकिटांचे नीट निरीक्षण करा. समाजात झालेले कोणते बदल तिकिटांवरच्या चित्रातून दिसत आहेत? बघा मित्रांनो, आधी छापखाना असायचा. जेव्हा विमानाचा शोध लागला, या चित्रात विमानाचे चित्र दिलेले आहे. या डाकचित्रात टेलिफोनचे चित्र दिलेले आहे. इथे आगगाडीचे चित्र दिलेले आहे आणि इथं शेतकरी आपल्या शेतात मशागत करताना दिसत आहे. अशा प्रकारे समाजात होणारे निरंतर बदल या डाक तिकिटातून आपल्याला दिसत आहेत. कुटुंबातील माणसे काही कारणाने घरापासून दूर गेला की पत्राने, दूरध्वनीद्वारे आणि आता इंटरनेटद्वारे संपर्कात राहतो. याला आधुनिक संपर्क माध्यमामुळे जग जवळ आले आहे. जुन्या काळापासून आतापर्यंत कुटुंबांच्या स्वरूपात खूप बदल झाले आहेत. शेतीतून स्वतःची उपजीविका करणारा माणूस हा एका जागी स्थिरावला होता. शेतीच्या कामासाठी खूप माणसे लागत, त्यामुळे नात्यागोत्यातील अनेक जण एकत्र राहत. या सगळ्यांचे मिळून मोठे कुटुंब बनत असे. कुटुंबातील माणसांची संख्या जशी वाढली तसतसे फक्त शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे झाले. व्यापार आणि नवनवीन उद्योगधंदे यांचा विकास होत गेला. शहरे वाढू लागली. पोटापाण्यासाठी माणूस जिथे कामधंदा मिळेल तिथे जाऊन राहू लागला. मोठी कुटुंबे विखुरली गेली, त्यामुळे छोटी कुटुंबे झाली. गेल्या काही वर्षात शिक्षण आणि नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने दुसऱ्या राज्यात आणि परदेशात जाण्याचे प्रमाणही खूप वाढले आहे. काही वेळा कुटुंबातील एखादी व्यक्ती परदेशात असते तर एखादी व्यक्ती आपल्या देशातील दुसऱ्या शहरात असते, त्यामुळे कुटुंबही बदलत आहे. अशा बदलणाऱ्या कुटुंबाप्रमाणे शेजारही बदलत जातो. करून पहा, तुमच्या शेजारी राहणाऱ्या कोणत्याही तीन कुटुंबाची खालील माहिती गोळा करा. त्यांचे मूळ गाव कोणते, त्या गावातून आताच्या ठिकाणी त्यांचे कुटुंब कधी आणि कसे आले, येथे त्यांनी कोणकोणते बदल पाहिले. कामधंदा, नोकरी, व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणासाठी माणूस स्थलांतर करतो. स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. वेगळे सणवार, वेगळे खाद्यपदार्थ, वेगळ्या चालीरीती यांच्याशी ओळख होते. तरीही सारी माणसे माणूस म्हणून एकच आहेत हेही कळते. माहीत आहे का तुम्हाला? कामधंदा रोजगारासाठी काही जणांना वारंवार स्थलांतर करावे लागते. ऊसतोडणी करणारे कामगार किंवा बांधकाम करणारे कामगार असे अनेक जण जिथे काम मिळेल तिथे स्थलांतर करतात. अशा वारंवार स्थलांतर कराव्या लागणाऱ्या पालकांच्या मुलामुलींना परिसरातील शाळेत प्रवेश दिला जातो. सांगा पाहू, या चित्रात तुम्हाला काय दिसते? विद्यार्थी मित्रांनो, या चारही चित्राचे नीट निरीक्षण करा. तुम्ही आणि तुमच्या शेजाऱ्यांमध्ये कोणत्या गोष्टीची देवाणघेवाण होते?
कुटुंबाव्यतिरिक्त आपला रोजचा संबंध आपल्या शेजाऱ्यांबरोबर येतो. आपण एकच परिसरात राहतो. परिसरातील कचरा, सुरक्षितता, पाणी, वीज यासारखे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत लागते. वेळ प्रसंगी आपले नातेवाईक आपल्या मदतीला येईपर्यंत शेजारीच मदतीला येतात. एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. सलोखा आणि मैत्रीपूर्ण संबंध यामुळे आपले समूह जीवन आनंदी होते. आपण काय शिकलो? विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपण कुटुंबातील सदस्यांची संख्या एकसारखी राहत नाही ही बाब शिकलो. तसेच विवाह, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी अधिक होत राहते. स्थलांतरामुळे देशातील विविधतेची ओळख होते. सणवार, खाद्यपदार्थ, चालीरीती यांच्यातील वेगळेपणा पाहायला मिळतो. आपल्या कुटुंबात जसे बदल होतात तसेच शेजारपाजारच्या कुटुंबातही बदल होत असतात. एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. सलोखा आणि मैत्रीपूर्ण संबंध यामुळे आपले समूह जीवन आनंददायी होते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.